आमच्या हक्काचं, आर्चरी हटवा, आर्चरी हटवा, आर्चरी हटवा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी.
सानपाडा एकजुटीचा, सानपाडा एकजुटीचा. मैदान वाचवा, आर्चरी हटवा.
आर्चरी हटवा, आर्चरी हटवा, आर्चरी हटवा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. पालिका प्रशासन, पालिका प्रशासन, पालिका प्रशासन.
मैदान आमच्या हक्काचं, मैदान आमच्या हक्काचं. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सानपाडा एकजुटीचा, सानपाडा एकजुटीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय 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 भवानी. अरे मैदान आमच्या हक्काचं, मैदान आमच्या हक्काचं.
सानपाडा सेक्टर 10 येथील स्वर्गीय DB Patil मैदान हे खरं तर सेक्टर 10 आणि नुकतीच विकसित होत असलेली जुईनगर रेल्वे स्टेशन समोरील कॉलनी या लोकांसाठी सुमारे 10 ते 15 हजार लोकांसाठी असलेले एकमेव मैदान आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने काही आदेश दिलेले आहेत. ह्यानंतर कोणतेही कार्यक्रम रस्त्यावर घेता येणार नाही आणि सानपाड्यातला महाराजा, सानपाड्यातला नवरात्र उत्सव हा सानपाडा नव्हे, नवी मुंबई नव्हे तर संपूर्ण Maharashtra त फेमस आहे. जर असे उत्सव या ठिकाणी होत असताना एक आर्चरी उपकेंद्र म्हणजे ती धनुर्विद्या जिथे जेमतेम 2 ते 3% लोकांना ती माहिती आहे आणि ती खेळणाऱ्या मला वाटते पॉईंट काहीतरी असेल, अशा लोकांसाठी उपकेंद्र या ठिकाणी विकसित करण्याचं जे धोरण पालिका प्रशासनाने जे अवलंबलेले ते निश्चितच निषेधार्थ आहे. कारण त्या धनुर्विद्यामुळे तिथे जे कबड्डीचे खेळ असतील, फुटबॉल असेल, क्रिकेट असेल किंवा बाकी सांस्कृतिक जे कार्यक्रम असतील त्याच्यावर निर्बंध येणार आहे, बाधा येणार आहे. यापूर्वी ह्या मैदानाच्या निविदे प्रक्रिया राबवली गेली, त्यानंतर ती प्रक्रिया किती खोटी होती ती पालिकेला प्रशासनाला आम्ही नजरेस आणली. नंतर त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं गेलं. ब्लॅकलिस्ट केल्यानंतर आणि त्या ठेकेदारावर गुन्हा दाखल केल्यानंतर परत पालिकेने हा कोणत्या तरी एका राजकीय नेत्याच्या आग्रहास्तव किंवा त्याच्या शिफारशीनुसार पुन्हा एक घाट आमच्या सेक्टर 10च्या माथ्यावर मारलं. खरं तर त्याचा खरंच या सेक्टर 10च्या रहिवाशांना, खेळाडूंना त्रास होणार आहे. जी मुलं शनिवार रविवार कशी बशी जे हातावर पोट असणारी अल्प उत्पन्नधारक जी मंडळी आहेत, त्यांना खरंच शनिवार रविवार जे खेळायला पाहिजे ते मैदान हे आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाकरता ते मैदान आहे. तर हा मैदान ज्या उपक्रमासाठी ज्या ठिकाणी आहे, ते क्षेत्रफळ छोटं असलं तर त्याचा स्थानिक सेक्टर 10 त्या रहिवाशांना त्याचा खूप लाभ आहे. हे मैदान पालिकेने हिरावून घेऊ नये हीच मागणी आहे. जर पालिकेने जबरदस्तीने हे मैदान पुन्हा त्या ठिकाणी आर्चरी या उपक्रमासाठी लादण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी एक छोटंसं या ठिकाणी ट्रायल आहे. मोठं आंदोलन पुढे भविष्यात घडेल आणि निश्चितच त्या ठिकाणी आमरण उपोषणाचा इशारा या माध्यमातून केला जाणार आहे. सोमनाथ वास्कर, माजी नगरसेवक, सानपाडा.
कैलासवासी DB Patil मैदानावर आज आर्चरी खेळाची जी मागणी ही काही ज्यांच्या डोक्यावर वरदहस्त असतील किंवा काहींना या ठिकाणी टक्केवारीचा खेळ करायचा असेल अशा लोकांनी लादण्याचा प्रयत्न जो या ठिकाणी चाललेला आहे त्याचा निश्चित आम्ही समस्त सानपाडाकर म्हणून या ठिकाणी निषेध करतो. कारण येणाऱ्या काळामध्ये या पंतप्रधान आवास योजनेची साधारणतः 2500 घरं, पूर्व नियोजित या ठिकाणी सिडकोची सेक्टर 10 मधील असणारी वसाहत, त्यामधील 2-2.5 हजार घरं म्हणजे एकंदर 4 ते 5 हजार कुटुंबातील मुलांचं खेळण्याचं एकमेव जागा आणि त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, जी शासकीय धोरण आहे की यापुढे तुम्हाला मैदानांवर कोणते कार्यक्रम राबवता येणार नाहीत, त्यामुळे हेच कार्यक्रम या मैदानांवरती घेण्याची आपल्याकडे एकमेव जागा उपलब्ध असताना त्या जागेवर सुद्धा त्याचा बहुतांश भाग हा आर्चरी खेळासाठी त्या ठिकाणी व्यापण्याचा प्रयत्न हा ज्या माध्यमातून चाललेला आहे त्याचा आम्ही सानपाडाकर म्हणून सर्वच जण विरोध करतो. आणि पुढील काळामधील आजचं हे सुरू झालेलं आंदोलन अधिकाधिक तीव्र या ठिकाणी आम्ही करू. मगाशीच सोमनाथजींनी देखील सांगितलं की पुढील काळामध्ये या ठिकाणी आमरण उपोषण देखील घेतलं जाणार आहे आणि शासनाला आम्ही पुढील महिन्याचा काळ देतो, त्यामध्ये जर का सदर निविदा रद्द केली नाही तर या ठिकाणी आमरण उपोषण घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. सुनील कुरकुटे, मंडळ अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी.
या सेक्टर 10 सानपाडा विभागातील काही DB Patil मैदानात घातलेला आहे. त्या मैदानाला बहुतांश स्थानिक नागरिकांचा विरोध आहे आणि हा विरोध फक्त नागरिकांचा नसून सर्वपक्षीय आहे, सर्व नागरिकांचा आहे, सर्वसामान्य लोकांचा आहे. आज आम्ही मैदान वाचवा कृती समितीच्या अनुषंगाने सर्व पक्षीय लोक, सर्व पक्षीय नागरिक आम्ही इथे जमा झालेलो आहोत आणि हा आर्चरीचा प्रकल्प आम्हाला नकोय हे आम्ही पालिका प्रशासनाला सांगत आहोत. जर हा प्रकल्प येथे झाला तर जवळपास इथे 2 ते 3 हजार सामान्य कुटुंबातील नागरिक इथे राहतात. प्रत्येक घरातील एक मुलगा जरी आपण धरला तरी जवळपास 2 ते 3 हजार मुलं होतात आणि त्या मुलांनी खेळायला जायचं कुठे? एक सामान्य प्रश्न आहे आमचा, त्या मुलांनी खेळायला जायचं कुठे? आर्चरी खेळाविरुद्ध आम्हाला अजिबात कोणताही विरोध नाहीये. हा प्रकल्प पालिकेने करावा, परंतु त्यासाठी कोणतीतरी एक वेगळी जागा पालिकेने निवडावी आणि तेथे हा प्रकल्प स्थलांतरित करावा, अशी आमची सर्व सानपाडावासियांची मागणी आहे. आणि ही मागणी ग्राह्य धरून पालिका प्रशासनाने कृपया त्याचा विचार करावा आणि हा प्रकल्प आमच्यावर जो लादण्यात येत आहे तो कृपया ही निविदा प्रक्रिया रद्द करून आम्हाला तो दिलासा द्यावा. धन्यवाद.
बाबाजी महादेव इंदोरे, विभाग प्रमुख, उबाठा. कैलासवासी DV मास्तर सेक्टर 10 येथील जे मैदान 2023 पासून पालिका प्रशासन तिथे आर्चरी केंद्र विकसित करू इच्छित आहे आणि त्यांनी ती निविदा काढून आणि ते काम देखील सुरू केलं होतं. पण पूर्ण नागरिकांचा विरोध असल्यामुळे ते काम त्या आम्ही पूर्ण नागरिकांनी त्यांना विरोध केला होता आणि त्यावेळेस त्यांना दाखवून देण्यात आलं होतं की इथे त्याची काही गरज नाहीये आणि त्यांची आमची मागणी मंजूर करून ते 23% केलेलं काम तिथे थांबवण्यात आलं होतं. पण काही काही पुन्हा 2 वर्षांनी काही काही त्यांचं अर्थकारण असेल का आम्हाला माहिती नाही, पण त्यांनी पूर्ण आज केंद्र विकसित करण्याचा घाट घातलेला आहे. आज आमच्या पूर्ण सानपाड्यांचा एकजुटीने त्यांना विरोध करत आहोत. आम्हाला आयुक्तांना सांगणं आहे, आयुक्त स्वतः एक खेळाडू आहेत, ते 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 सुद्धा खेळाडू आहेत, त्यांना खेळाडूंच्या भावना कळायला पाहिजेत. आपल्या सानपाड्याचे जे काही सांस्कृतिक कार्यक्रम होतात, आमच्या इथे आमच्या सानपाड्याची सेक्टर 10ची देवी तिथे बसली जाते, आमचे बरेचसे कार्यक्रम तिथे होतात, ते कार्यक्रम पुढे जाऊन करायचे कुठे? काल तुम्ही विधानसभात पाहिलं असतील, आपले माननीय कृषी मंत्री तिथे पत्ते खेळत होते मोबाईलमध्ये. तर त्यांचे अशी पूर्ण मला अशी प्रशासनाला अशी विनंती आहे की त्यांना सगळ्यांना असं काही मुलांनी घरी जाऊन रमी खेळावी का? मैदान सगळे गेल्यानंतर आज मुंबईला एकही मैदान शिल्लक राहिलं नाही खेळण्यासाठी. आता नवी मुंबईमध्ये पण तोच घाट घातला जातोय का? आणि याच्या मागे कोण जबाबदार आहे? त्या अधिकाऱ्यांना सुद्धा कारवाई करण्यात यावी. आणि जर असं जर नाही थांबवण्यात आलं तर इथून पुढे जो मोठा होणारं आंदोलन हे खूप मोठ्या स्वरूपात असेल. काय आपण उपोषण करू किंवा आयुक्तांच्या दालनाच्या बाहेर जाऊन आम्ही तिथे जाऊन आम्हाला क्रिकेट किंवा रमी खेळण्याचं तिथे आम्हाला करावं लागेल. तर आमची तुमच्या सर्वांच्या वतीने माझी पुन्हा एकदा माननीय आयुक्तांना विनंती आहे की हे जी निविदा आहे रद्द करण्यात यावी तुर्तास. जय हिंद, जय Maharashtra.